आहे, युक्त आहे, तो कर्माचा अधिकारी आहे. म्हणजे कर्तृत्व बुद्धी त्याच्या ठिकाणी असली पाहिजे. आणि याला कर आत्मौपम्येन पश्यती सर्वत्र, आत्मरूपाने सर्वत्र पाहतो, मत्र परतर नान्यत किंचित असती धनंजय, ही ज्ञानाची धारणा आहे. कर्तृत्व भ्रांती बुद्धीच त्याच्या ठिकाणी नाही, मग तो कर्माचा अधिकारी असेल का? पहिली गोष्ट म्हणजे समसमुच्चयवादाचं खंडन. दुसरी गोष्ट, कर्माचा अधिकारी कोण असतो? मुळात कर कर्म कर्माचा फलाचा विचार करा, कंसात कर्मसहित उपासना, आणि आपण ज्ञानाच्या फलाचा विचार करा. कर्माचं फल हे दृष्ट का अदृष्ट? अदृष्ट आहे. आणि ज्ञानाचं फल हे दृष्ट आहे. कर्माचं फल नित्य का अनित्य? अनित्य आहे. आणि ज्ञा ज्ञानाचं फल हे नित्य आहे. बरं, कर्माचं फल याचे देह या टोळा का हा देह पडल्याच्या नंतर, देहपाताच्या नंतर, आणि ज्ञानाचं फल याचे देह याचे डोळा, भोगमुक्तीचा सोहळा. म्हणजे एकाचं फल अनित्य आहे, एकाचं फल नित्य आहे, एकाचं फल कालांतराने म्हणजे अदृष्ट आहे, एकाचं फल दृष्ट आहे. म्हणजे याही रूपाने पाहिलं तर ज्ञानी महात्मा हा कर्माचा अधिकारी होऊ शकत नाही. ज्याला मोक्षाची अपेक्षा असं मुमुक्ष कर्माचा अधिकारी होऊ शकत नाही. दुसरं कारण आणखी एक हेतू, कर्म करण्याकरता तीन गोष्टी पाहिजे. एक, जसं कर्ता कर्म आणि कर्मफलाच्या भेदाचं ज्ञान पाहिजे, तसं त्याला जाती, आश्रम आणि अवस्था याचा अभिमान पाहिजे. जाती, आश्रम आणि अवस्था. आता जाती शब्दाचा अर्थ जे आपण एकम नित्यम सर्वानुगतम सामान्यम जाती, तो अर्थ या ठिकाणी अभिप्रेत नाही. या ठिकाणी जाती शब्दाचा अर्थ आहे वर्ण. चार वर्ण आहे ना, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. आपण त्या ठिकाणी जातीचा म्हणजे आपण कुठल्या तरी कोणत्या वर्णात आहोत याचा त्याला अभिमान पाहिजे. नंतर आश्रम, चार आश्रम आहे आपल्याकडे, ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यस्त. चारपैकी कोणत्या आश्रमात आपण आहोत याचा त्याला अभिमान पाहिजे. आणि अवस्था, अवस्था म्हणताना या ठिकाणी बाल जागृती, स्वप्न, सुषुप्ती नाही, बालपण, तरुणपण आणि वृद्धपण यापैकी आपण कोणत्या अवस्थेत आहोत याचा अभिमान, याचं तादात्म्य, भ्रांती ज्याच्या ठिकाणी आहे तो कर्माचा अधिकारी आहे. कारण बघा तुम्ही जाती, आश्रम, अवस्थेनुरूप कर्म वेगवेगळे प्रतिपादन केले शास्त्राने. अज्ञात्यापकतुम शास्त्राच्या शास्त्रातून जातीला कोणतं कर्म सांगितलं? शमोदमस्तप शौचम, जाती म्हणजे वर्ण, शमोदमस्तप शौचम क्षांतिर आर्जवमेवच ज्ञानम विज्ञानमास्तिक्यम ब्राह्मकर्म स्वभावजम कृषी गौर शौर्यम तेजो धृतिर्दाक्षम युद्धे चापे पलायनम दानमेश्वर भावक्ष क्षात्रम कर्म स्वभावजम आणि कृषी गौरक्ष वाणिज्यम वैश्यकर्म स्वभावजम परिचर्यात्मकम कर्म शूद्रस्वापी स्वभावजम. हे जातीला प्रत्येक जाती म्हणजे प्रत्येक वर्णाचं वेगळं कर्म सांगितलेलं आहे गीता मातेने आपल्याला. तसं प्रत्येक आश्रमाचाही कर्म वेगळा आहे. संन्यास तो त्याग संकल्पाचा, नंतर आश्रम विचार षटकर्मी, ब्रह्मचारी धर्म गोकावी अक्षरे आणि वानप्रस्थिती तरी संयोगी वियोग, म्हणजे आश्रमाचे कर्मसुद्धा वेगळे सांगितले. बालपणी बालपण तो खेल गमाया तारणपण मो काम बुढापो में काफन लगा निकल गया बेमान, असं दोहा आहे ना संतांचा. तर बालपणी मनुष्य साधारणतः बालपणाचं कर्म ते तरुणपणी करून चालेल का? आणि तरुणपणीचं कर्म ते वृद्धपणी करून चालेल का? नाही, त्या त्या वयातच ते ते कर्म शोभतं. म्हणजे वय परत्वे जाती परत्वे आणि आश्रम परत्वे कर्माचं विधान वेगवेगळं आहे. याचाच अर्थ ज्याला जातीचा, वर्णाचा आणि आश्रमाचा अभिमान असेल, तादात्म्य भ्रांती असेल, तो कर्माचा अधिकारी आहे. ज्ञानी महात्मा किंवा मुमुक्षुला जातीत अडकायचं का वर्णात का कर्मात का सगळ्याच्या अतीत व्हायचं आहे, बरोबर ना? तरच मोक्ष प्राप्त होईल ना. म्हणून याही दृष्टीने पाहिलं. बरं, नैष्क्रम्य सिद्धी नामक ग्रंथामध्ये भगवत पूज्यपाद आद्य आचार्य महाराजांनी त्यांनी देखील ज्ञानी महापुरुष त्या ठिकाणी सकल कर्माचा अभाव सांगितलेला आहे. आणि तेच गीतेत सांगितले, यश नाहंकृतो भाव बुद्धी यश न लिप्यते हत्वापि सैमान लोकांना न हंती न निबध्यते तया करणे हातू घडू का त्रैलोक्याचा घातू परी तेने केली मातू बोलू नये. म्हणजे कर्तृत्व भ्रांतीचा अभाव त्याच ठिकाणी सांगितलेला आहे. म्हणून ज्ञानी पुरुष कर्माचा अधिकारी होऊ शकत नाही. पण तो पूर्वपक्ष म्हणतो, पण म्हणजे पण काय, तुमच्या बोलण्यात वदतो व्याघात. म्हणजे कसा, तुम्ही आत्ताच म्हणला कर्माचा अधिकारी कोण, दोन वाक्य ते काय, देवाहून भिन्न जाणतो आणि कर्ता भोगता मानतो तो कर्माचा अधिकारी आहे. आणि आत्ता कर्माचा अधिकारी कोण सांगितला, ज्याला जाती आश्रम अवस्था याचा अभिमान आहे तो कर्माचा अधिकारी. म्हटले हो, म्हणजे हो काय हो, जाती आश्रम अवस्था हे तिन्ही धर्म कोणत्या देहाचे, स्थूल देहाचे आहे, बरोबर ना? कारण वर्ण तरी कोणत्या देहाला, स्थूल देहालाच. नंतर आश्रम तरी कोणत्या देहाला, स्थूल देहाला. आणि अवस्था तरी कोणत्या देहाला, कौमारम यौवनम जरा, स्थूल देहालाच. या गोष्टी सूक्ष्म देहाच्या ठिकाणी नाही तर कैमतिक नाही आणि आत्म्याच्या ठिकाणी नाही, हे काही वेगळे सांगण्याची आवश्यकता नाही. मग देहाहून आत्मा भिन्न जाणतो आणि कर्ता भोगता मानतो तो कर्माचा अधिकारी म्हणता. आणि जाती आश्रम अवस्थेचा जो अभिमान आहे तो कर्माचा अधिकारी म्हणता. म्हणजे आता पुन्हा कुठे आले तुम्ही, जो देहालाच आत्मा मानतो आणि कर्ता भोगता जाणतो तो कर्माचा अधिकारी, म्हणजे पुन्हा तुम्ही चार्वाक मताकडे गेला. अशी काय आहे शंका. पण गुरुदेव म्हणतात आमच्या वदत व्याघात दोष नाही, आमचं तात्पर्य तुला कळालं नाही. ज्या वेळेला आम्ही देहाहून भिन्न जाणतो म्हणतो त्यावेळेला आम्ही तिथे परोक्ष शब्द ठेवलेला आहे, आणि कर्ता भोगता मानतो म्हणतो त्यावेळेला तिथे अपरोक्ष शब्द ठेवलेला आहे, बरोबर. देहाहून आत्मा भिन्न जाणतो हे शास्त्राने तो परोक्ष जाणतो, आणि जाती आश्रम अवस्था ह्या स्वतःच ठिकाणी आत्मा करता भोगता मानतो हा त्याचा अनुभव आहे, म्हणजे त्याचा अपरोक्ष भ्रांती आहे. मग ज्ञान कोणतं आहे, देहाहून आत्मा भिन्न हे ज्ञान कोणतं आहे, परोक्ष आहे. आणि देहच मी आहे भ्रांती कोणती, अपरोक्ष आहे. म्हणजे देहाहून आत्मा भिन्न हे ज्ञान ज्याला परोक्ष आहे आणि देहच मी आहे भ्रांती ज्याची अपरोक्ष आहे आणि ती भ्रांती भ्रांती सुद्धा ज्याला वाटत नाही तो कर्माचा अधिकारी आहे. आणि हे करताना दिसतं आपल्याला उपासनेमध्ये. मागे पाचव्या तरंगात आपण जे तीन ध्यान पाहिले, प्रतीक ध्यान, ध्यानुसार ध्यान, अंग्रध्यान, त्या प्रतीक ध्यानामध्ये शालिग्रामाची विष्णू रूपाने आणि नर्मदेश्वराची भगवान शंकर रूपाने ज्या वेळेला आपण उपासना करतो, भक्ती करतो, त्यावेळेला समोर जटाजूटधारी डौर त्रिशूलधारी भगवान शंकर आहे असं आपण जाणतो, असं आपण जाणतो, पण कसं? परोक्षत्वाने. आणि पाषाणत्व बुद्धी ही काय पुढे अपरोक्ष आहे. किंवा चतुर्भुज शंखचक्र गदा पद्मधारी भगवान विष्णू आहे असं आपण जाणतो शास्त्राने परोक्ष रूपाने, पण समोर गंडकीतला हा शालिग्राम पाषाण ही बुद्धी काय आहे? अपरोक्ष आहे, पण तरी उपासना घडली की नाही? कारण अदृष्ट फलात असं घडू शकतं. म्हणून कर्माचा अधिकारी होण्याकरता देहाहून आत्मा भिन्न आहे हे परोक्ष ज्ञान त्याला असावं, आणि जात्याधिकाचा अध्यासी अपरोक्ष भ्रांती असावी, तो कर्माचा अधिकारी आहे. त्यामुळे आमच्या बोलण्यात वधवत व्याघात आहे का? नाही. बरं, अशी अशी स्थिती कोणाची? पूर्वमीमांसकाची आहे, त्यांनी ते जाणलेलं आहे, पण कर्तृत्व भ्रांती ही अपरोक्ष आहे म्हणून तो कर्माचा अधिकारी आहे. ज्ञानाला या ठिकाणी तो देहाहून आत्मा कसा जाणतो? अपरोक्ष जाणतो, ब्रह्मरूपाने जाणतो, आत्मत्वाने जाणतो, म्हणून त्याला ते ज्ञान अपरोक्ष आहे. आणि देहाहून आत्मा भिन्न हे अपरोक्ष ज्ञान आहे आणि त्याच्यामुळे त्याला अपरोक्ष भ्रांती नाही, कारण अपरोक्ष भ्रांतीचं नाशक परोक्ष ज्ञान नाही. अपरोक्ष ज्ञान आणि अपरोक्ष भ्रांती दोन्ही युगपत एका ठिकाणी राहू शकतात. या दोन्ही युगपत एका ठिकाणी तो कर्माचा अधिकार आहे. ज्याला अपरोक्ष ज्याला ज्याला अपरोक्ष भ्रांती असेल तर त्यावेळेला परोक्ष ज्ञानही नसतं. जसं की रज्जूवर आपल्याला सर्प भासला, कोणती भ्रांती आपल्याला? अपरोक्ष भ्रांती आहे, त्यावेळेला आपल्याला कोणतं ज्ञान नाही त्याचं? परोक्ष ज्ञान नाही, आपलं अपरोक्ष ज्ञान नाही, रज्जूचं अपरोक्ष ज्ञान नाही. कारण भ्रांतिकाली भ्रांतीशी अभिनून भ्रांतीच्या वेळेला सुद्धा ज्याची प्रतीती तिथे सामान्य परोक्ष ज्ञान आहेच ना, पण त्यावेळेला आपल्याला अपरोक्ष ज्ञान नाही. आणि ज्यावेळेला यम रज्जू असं अपरोक्ष ज्ञान होतं त्यावेळेला सर्प भ्रांतीच राहत नाही. मग आता नियम काय झाला? नियम असा झाला का अपरोक्ष भ्रांतीचं नाशक अपरोक्ष ज्ञान आहे, अपरोक्ष भ्रांतीचं नाशक परोक्ष ज्ञान नाही, आहे ना. आणि ज्याला देहाहून आत्मा भिन्न हे परोक्ष ज्ञान आहे आणि अपरोक्त जात्याधिकाचा अध्यास आहे तो कर्माचा अधिकारी आहे. आणि ज्ञानी महात्म्याच्या बाबतीत ती स्थिती नाही, किंवा चारवाकाच्या बाबतीतही ती स्थिती नाही, कारण चारवाकाला परोक्ष ज्ञान सुद्धा नाही, आत्मा भिन्न आहे म्हणून. ज्ञानाला अपरोक्ष भ्रांती नाही, म्हणून ते दोघंही कर्माचे अधिकारी नाही. पण ज्याला आत्मा देहाहून भिन्न आहे असं परोक्ष ज्ञान आहे आणि जात्याधिकाचा अध्याशी अपरोक्ष भ्रांती आहे तो कर्माचा अधिकारी आहे. एकंदर काय झालं समारोपाने, ज्याला कर्म उपासनासहित ज्ञान मग मोक्ष असं का म्हणता येत नाही? कारण कर्म उपासना मानसिक कर्म असल्यामुळे एकच घ्या, कर्म आणि ज्ञान असे दोन शब्द घ्या, दोन्हीचं स्वरूप भिन्न आहे, दोघाचे अधिकारी भिन्न आहे, दोघाचं फलही भिन्न आहे. म्हणून कर्म उपासनेसहित ज्ञान मोक्षाला येतो आहे असा समसंशय घेता येणार नाही. एवढाच विषय या परिच्छेदामध्ये बोललेले आहे. एकंदर आशय आपल्या लक्षात आला. तर पंक्ती आपल्याकडे वाचायला वेळ नाही, पंक्ती आपण उद्याच वाचू. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. हरी ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय.